ही सगळ्याला विनंती.
दोन दिवसापूर्वी जे स्वरूप सांगितलेलं होतं आंदोलनाचं, त्यात अचानक कसं काय तुम्ही बदल केला?
फक्त एकच बदल आहे, बाकी आहे तसंच आहे सगळं. फक्त एकच बदल आहे की रास्ता रोकोचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय. त्याचे अनेक अनेक कारणं आहेत. बंजारा बांधवांचे का लोक आले होते बांधव, त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली. चर्मकार बांधव आले होते, चंबार समाजाचे की त्यांची जयंती आहे संत रोहिदास. बंजारा बांधवाचे प्रचंड मोठे भारत देशातून लोक येत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला नाशिकला, तेही लोक आलेत, खूप आले होते काल की आम्हाला सहकार्य करा, आमचे चार पाच लाख लोक येऊन थांबलेत आणि लोक येत आहेत. चोवीस ते सत्तावीस आमची यात्रा आहे, तर लोक लेकरं बारीक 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 लेकरं आहेत, गाड्या आहेत, ते आले जातील. आणि आम आम्ही भावना शून्य नाही आहेत, आम्ही सगळ्या समाजाला मानणारे लोक आहेत, सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली, आमच्यासाठी कोणाला त्रास व्हावा या भावनेचे आम्ही नाही आहेत. काही मुलींपर खूप आल्या होत्या की त्या लेकीबाळींना थोडीशी भीती वाटते, कारण मराठा समाज शांततेत करणारे, त्यांनी ठासून सांगितलं. मराठ्यांच्या पण मुली होत्या आणि इतर धर्मांच्या सुद्धा होत्या, तर त्यांनी ठासून सांगितलं की आम्हाला धाकच नाही कसला, परंतु पाठीमागच्यासारखा कोणी जाळपोळ करल ते आंदोलकावर येईल तसं आम्हाला भीतीचं वातावरण आहे मग, कारण ते विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, जायला परीक्षेला ही होईल. तर थोडंसं आपल्याला त्यांचा विचार करून सामाजिक विचार करावा लागेल. आपण ज्याच्यासाठी आंदोलन करतोय त्याच लेकराला पेपरमुळे अडचण नाही आली पाहिजे, कारण ते लेकरं कोणाचे असो, आपलंच लेकरू जर परीक्षा वाचून हुकलं तर मग आपल्याला काय वाटतं, मग इतरांचं आपण लेकरू आपल्यात बघणार नाहीत का, ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर मग काय फरक पडत नाही ना. चोवीसचा घेऊ फायनल, तीन मार्चचा फायनल रस्ता रोको आहे, म्हणून आपण ते या कारणास्तव आजचा रस्ता रोको करतोय.
तीन मार्च
आणि उद्या आजच संध्याकाळपासून म्हणजे आज दुपारनंतरच त्याचं रूपांतर धरणे आंदोलनात करतोय आपण, कारण आपल्याला ते करणं गरजेचं आहे. एखाद्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा हेच बुडवणार आहे सरकारच, आणि त्यांना याचिका दाखल करून पुन्हा ते करायला म्हणजे हे एकदम ते पहिल्यांदा म्हणत होते बघा, रडीचा करंडीचा असं रडीचा डाव असं, ते आता ते डाव खेळायला लागले यांच्यात.
हम्म.
आता सरकार अस्तित्वात असून बी स्वतःहून फेस करायची ताकद नाही राहिली.
हम्म. तुम्ही पराभूत होत नाहीत किंवा तुम्ही मागे हटत नाहीत म्हणून वेगवेगळे डाव रचतायत आणि त्या डावामुळं हे आंदोलन बदनाम होण्याची शक्यता आहे किंवा या आंदोलनाची अडचण लोकांना होऊ शकते, असं सगळा दृष्टिकोन तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला आहे.
मी सगळं एकूण त्यांचा सार लक्षात घेतो कधी पण, आणि मग थोडासा बदल करतो. बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही, बदल करणं म्हणजे दुसरा डाव आपण बी टाकणं.
मराठा समाजाला माझी विनंती, आपण थोडासा बदल करणं म्हणजे माघार घेणं नाही. रास्ता रोको केला तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे, धरणे आंदोलन केलं तरी तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची पाहिजे. मी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतली थांबत नाही. मराठ्यांना शब्द आहे दुसरा पण आहे, त्यांनी किती हारायचा प्रयत्न केला तरी मी हारत नाही. जर हारलो ना म्हणून जरा नाव बदलून ठेवी. हां, खेट म्हणा तुला काय खेटायचं.
या आंदोलनाच्या दरम्यान कोणी अशी वृत्ती आहे का, ती तयार झालेली आहे का किंवा तशी तयार करतायत का की आंदोलनाला बदनाम करायचं आणि रास्ता रोकोमध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडवून आणायचा, असं तुमच्या कानावर आलंय का?
म्हणूनच मी समाजाला सांगितलं की रास्ता रोको करत असताना आपण शांततेत करा आणि रास्ता रोकोचा केंद्र पॉईंट आहे तिची जबाबदारी फक्त आमची. तिकडे दोनशे तीनशे मीटरवर काय होईल त्याला जबाबदार आम्ही नाही, ते सरकार जाणं ते जाणं ते कोणी ते उचला आणि बघा त्याचा उद्योग, त्याला जबाबदार आमचे लोक नाही आहे.
हम्म.
आमचं आंदोलन सुरू आहे तिथं एखादा रास्ता रोको सुरू आहे तिकडे मागं कोणी काही करीन त्याचीच गाडी तेच फोडीन, त्याला आम्ही काय करावं, त्याला जबाबदार आम्ही नाही.
हम्म.
फक्त आंदोलनाच्या ठिकाणी मराठा बांधवाच्या चारही बाजूने पोरांनी मोबाईलमध्ये आपल्या स्वतःच्या व्हिडिओ शूटिंग करायची.
हम्म.
आपल्या रास्ता रोकोत कोणी घुसतंय का, साध्या वेशात पोलीस घुसतोय का, साध्या वेशात दुसरे कोणी घुसतायत का, ते स्पष्ट दिसणार आहे. त्यामुळे आपली सुरक्षा आपणच करायची, पण आंदोलन मात्र आता थांबवायचे नाही, यांना आता हरायचं नाही.
कोर्टाने पण कोर्टा पण हे कोर्टाने पण हे सांगितलंय हायकोर्टाने की श- अं, शांतता सुव्यवस्थेची जबाबदारी ही तुमची पण असणार आहे.
राज्य अस्तित्वात नाही का? या राज्यात विधानसभा अस्तित्वात नाही का? विधान परिषद अस्तित्वात नाही का? गृह मंत्रालय अस्तित्वात नाही का? सरकारची जबाबदारी नाही का? कमकुवत आहे का सरकार? न्यायालयांचा आम्ही प्रत्येक वेळेस आदर करतो, इथून मागेही केला, पुढेही करणार आहे. मान्य न्यायालयाचा शब्द आम्ही ओलांडत नाही आणि माझ्याकडे अधिकृत अधिकृत काहीच आलेलं नाही, त्यामुळं मी मान्य न्यायालयाच्या निर्णयावर काहीच बोलू शकत नाही. आज
हम्म. अं, तुम्ही उद्याची बैठक म्हणताय ना इथं अंतरवाली सराटीमध्ये, उद्या की परवा?
उद्या पंचवीस तारखेला दुपारी बारा वाजता बैठक येते किंवा एकच्या दरम्यान.
पंचवीस तारखेला. पण ही तुम्ही असं बोलताना असं म्हणाले की ही निर्वाणीची म्हणजे अखेरची शेवटची असं तुम्ही शब्द वापरला, हे काय प्रश्न?
नाही मग आता आम्हाला एकदा ठरावं लागणार आहे त्याच्यासाठी, आणि मला एकदाच समाजाला सांगावं लागणार आहे आता हे डावं सगळे. मला हरायची तयारी त्यांची आणि मी हरत नाही आता तर नाहीच. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक होता, आता तर हरतच नाही. कायदा अस्तित्वात आहे, गृह मंत्रालय अस्तित्वात आहे, राज्यपाल पद अस्तित्वात आहे, मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री पद अस्तित्वात आहे, इथं विधानसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद अस्तित्वात आहे, इथं कायदा अस्तित्वात आहे, इथं पालकमंत्र्याचं पद अस्तित्वात आहे.
काल काही मंत्र्यांनी पण आवाहन केलेलं आहे तुम्हाला की या संदर्भात तुम्ही विचार करावा.
काय
फडणवीसांनी म्हटलंय की इतरांना त्रास होईल असं काही आंदोलन करू नये.
हा.
आम्ही नाही काही तरात येत मग
पण पण आता आता Maharashtra ला असा प्रश्न पडलेला आहे, तुम्ही या भूमिकेवर आहात, सरकार त्या भूमिकेवर आहे, मग तोडगा कधी निघणार? तर त्याच्यासाठी आता सरकार, तुम्ही तुम्ही बोलताय सरकारकडे, सरकार बोट तुमच्याकडे दाखवतंय, याच्यात उत्तर काय?
सर
शेवटी काहीतरी तोडगा निघाला पाहिजे असं वाटत नाही का?
जाऊन दे, होऊन दे आपल्या दोघाचं आता. आधी सूचना कोणी काढली? ते नाही. अंमलबजावणी कोणा करायची? ते नाही. राष्ट्रपती राजवट चालू आहे की इथं? सरकार आहे ना तुम्ही, तोडगे आम्ही काढायचे का? चौदा चौदा पंधरा पंधरा दिवस झाले तो उगत येत, आम्ही सलाईनवर जगायला लागलो. तुम्हाला काहीच कळत नाही का? पूर्वी उपोषण केलं तर राजाला दया यायची. हे राजे आहेत का कोण आहेत? तीन तीन राजामुळे कोणत्याच राजाला कळा ना गादीवर मी एक कोण आहे. कोणीच निर्णय घ्या ना, एक राजा व्हा ना कोणीतरी, तेव्हा जनता जगन ना. तुम्हाला सतरा जणाला विचारायचं आणि मग यायचं, निर्णय घ्यायचे, कसं होईल? पहिल्या राजाला दया होती तर दया माया काय आहे का नाही यांना? जबाबदारीच यांची आहे ना, राज्य कसं चालवायचं काय करायचं. शेवटी जनता बी ठरल्यावर जनता काय करणार आहे? तुमचं उदं उदं थोडे करणार आहे. तुम्हाला साध्या गुलालाचा राग आला, हां? राजाने तसा निर्णय घ्यावा. तीन राजे आहेत, तसा निर्णय घ्यावा. दोन राजांना एका राजाला आडबी पडू नये. एखादा राजा निर्णय घेत असला तर दोन्ही राजांना जरा साथ द्यावा. तोच घोडा उधळू नये कुंकडे बी बिगर गुलालाचं. तो गुलाल उधळला नाही त्याला मी काय करू? गुलालाचा राग आला म्हणून जनता वेठीस धरणार तुम्ही? हे राज्य चालवता, बळच थोपिता दहा टक्के, बळच. जनतेची इच्छाच नाही. तुम्ही म्हणता रोगर प्या, जनतेला रोगर प्यायचंच नाही, त्यांना पाणी प्यायचं. तुम्ही पाणी पाजायचं सोडून पाणी टंचाई असताना टँकर बरोबर आणायचं, तुम्ही म्हणता रोगर प्या, म्हणजे तुम्हाला जनता संपवायची. आम्हाला दहा टक्के पाहिजेच नाही. तुम्ही कसं काय थोपितो आमच्यावर ते दादागिरी? याला राजा म्हणते, त्याला सरकार चालवणं म्हणते. उद्या सगळं मी समाजासमोर काढणार आहे, उद्या बारा वाजता. म्हणून माझ्या समाजाला माझी विनंती, उद्या तुम्ही सगळ्यांना या. आपण एखाद्या वेळेस दिशा बदलतोय म्हणजे डाव बदलतोय याचा अर्थ होतो. कारण पहिला डाव बरोबर होता, पण सरकारला तो डाव हाणून पाडायचा आहे. रडीचा डाव खेळून म्हणायचं, रडून पडून, म्हणून आपण आपला डाव बदलेला आहे फक्त. आपण डाव बदलेला आहे फक्त. ते डाव आहेत ना माया आपल्याकडे बी डाव आहेत. मी बी या मराठा निष्ठा आहे माझी, या मराठा समाजावर मी प्रेम करतो, माया करतो. माझी जर या समाजावर निष्ठा नसती तर रातचीच घरी निघून गेलो असतो. आज समाजाला मायबाप मानलं, त्या मायबापाला आठ दिवस सोडून मी कुठंच जाऊ शकत नाही. हे मला हरायचं बघते, मी आता यांना हरतच नाही, आता तर हरतच नाही. हा, आता तर मराठ्याचा विजयच करून दाखवतो यांना. फक्त आपण डाव बदललाय. रोज रास्ता रोको होता तर त्याचं रूपांतर रोज धरणे आंदोलनात केले.
काय केलं नाही दुसरं. ते बी उद्याच्या दिवस मला समाजाशी तुमच्याशी चर्चा करू द्या. तुम्ही म्हणता तेच, मग पुन्हा पुन्हा जर समाज म्हणला तेच तर तेच. फक्त आजचे दिवस रास्ता रोको आहे, त्याचं आजपासून धरणे आंदोलनात रूपांतर करा आणि पंचवीसला दुपारी बांधवांनी इकडे या म्हणजे याच आंतरवालीला,
डाव आणि रडीचा डाव असं तुम्ही म्हणलात आता, दोन्ही शब्द तुम्ही वापरला, तुमचा डाव त्यांचा रडीचा डाव. गेल्या तीन दिवसांपासून एक दोन तीन चार असे वेगवेगळे लोक तुमच्यावर आरोप करणारे, तुमच्या विरोधात बोलणारे दररोज एक तयार होत आहेत, ते करतायत.
काय अडचण नाही. किती काय कर म्हणा. आता नवीन नवीन आमदार बसायला चालू केले, आता नवीन नवीन एक नवीन सापडून आणलाय उंदरावणी मिशा वाढलेल्या त्या त्यांनी इकडून इकडून थोड्या थोड्या आता त्यो पाठीलाय. काही असणारे बिचारे थोडेफार नाराज फराज असणारे तो गोळा करतोय, मुंबईला गुलाल उधळायला घेऊन जातोय आणि त्यांच्या माध्यमातून षडयंत्र रचायला लावलंय. तो मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहे, आरोग्यमंत्र्याच्या जवळच आहे. बघूयात, सगळ्यांचंच नाव घेऊ वेळ आली तर. आता त्याच्या माध्यमातून षडयंत्र थोडं थोडं रचना चालू दिसतंय असा अंदाज आहे. आता नवीन नवीन डाव बरेच जण कामाला लावलेत, त्यासाठी आम्ही बी थोडं आता सरकारला पहिला डाव सुधारणा म्हणून रडायला लागलं, रडायला लागलं. राज आलं तरी बी राज्य फेडायला तयार नाही. तुमच्यावरच राज्य बसलेलं आहे म्हणतो तरी बी आम्हालाच आमचीच बारी. तुम्ही दांडू खेळलेले आहेत का? तसं डाव आल्याला बी रडून सोडायचं, राज्य द्यायचं नाही त्याला, राज्यच घेणार आम्ही तो ऐकून.
ते ते सगळं Maharashtra च्या समोर उद्या आणणार आहेत का? रडीचा डाव म्हणतायत.
सध्या बिना नावाचं आपण बोललो तेच करतो, कारण ते थांबत येत लगेच. हा, आम्ही थोडं अंदाजे जरी टोल हाणला तर ते म्हणते शंभर टक्के आपलं नाव आहे, आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री आणि त्याचा मंत्री दोघं अडचणीत येणार आहेत. म्हणून मी या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो आणि ते आरोग्यमंत्री येतात त्यांच्याही याच्यातले येतं, तुमचे लोक तुम्ही थांबवा, डाव टाकायला लावू नका, नसता याच्यात त्याच्यामुळं तुमची बदनामी होणार आहे. आपलं सगळं स्पष्ट असतं. हां, तुमचं पाठबळ आहे म्हणून तो नाटकं करायला लागलाय. हां, उली उली उंदरावणी मिशा वाढीला तर पळतो इकडं तिकडं. हां, त्याला थांबवा, त्याला थांबवा, नसता ते तुमच्या जीवावर करतोय असं इकडे येऊन सांगायला लागलाय, तुमच्या जीवावर करतोय असं जनतेत येऊन सांगायला लागलाय तो. आमच्या पाठीशी ही येत दोघं जण असं सांगायला, आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री असं सांगायला खेड्यापाड्यात. तो चार दहा जण गोळा करायला मुंबई पोत पळायला. तर तुम्ही याच्यात म्हणजे जनतेच्या नजरेतून त्याच्यामुळं तुम्ही पडणार आहे, लक्षात राहू दे तुम्ही दोघं पण.
माझं सावध करणं तुम्हाला काम आहे. उद्या त्याला त्याने असा डाव यशस्वी करत राहिला, गोळा करत राहिला, कुठाने जर लांबीत राहिला तर सरळ तुम्ही दोघांनी हे घडून आणले असं आम्ही समाजासमोर उघडं पाडणार आहेत. तुमच्या नावासह आणि त्याच्या पण नावासह. आता फक्त झाकले मूठ सव्वा लाखाचे म्हणून तुम्हाला इशारा कळाला माझा, माझा रोग कुठं आहे आणि हो माणूस कोण आहे तुमचा तुम्हाला कळतोय. तुम्ही तुमच्या दापा आणि या षडयंत्रापासून लांब घ्या. तुम्ही गोरगरिबांच्या मराठ्याच्या अन्नात माती काढायसाठी यांचा वापर करू नका. आम्हाला माहिती आहे तुमचे कार्यकर्ते आहेत, हे तुम्हाला खुश करण्यासाठी खेड्यापाड्यांनी लोक शोधित आहेत, पण हे तुम्ही दोघं आहेत हे त्याच्या तोंडातून शब्द गेलेले की आरोग्यमंत्री मायामागं आहे आणि मुख्यमंत्री मायामागं आहे, फोटो पण दाखवतो लोकाला तो. आणि कुठं मोठं एखादा अर्धा बांधव आमचा नाराज असलेला गोळा करतोय, मुंबईला गुलाल उधळायला घेऊन जातोय आणि त्यांच्या माध्यमातून पुढचं षडयंत्र रचलं जाणार आहे. तुम्ही थांबवा, कारण ते जर खोटं षडयंत्र तो रचित राहिलात त्याच्यात माझा मराठा समाज भरडला जाईल किंवा माझ्या मराठा समाजाचा आरक्षणाचं वाटलं होईल. आणि त्यालाही सांगतो, उली उली मिशा वाढ्या म्हणजे शहाणा समजू नको स्वतःला, तू गोरगरिबांचं वाटोळं करू नको. मराठ्यांची लढाई अंतिम टप्प्यात आलेली, मराठ्यांचा गद्दाराचा शिक्का तो या पाठीवर लागून घेऊ नको. तू मंत्र्यांसाठी काम कर किंवा मुख्यमंत्र्यांसाठी काम कर, आमचं दुखणं नाही आहे. आमचं दुखणं इथं आहे, मराठ्यात विष घालायचं काम करू नको. जर मराठ्याच्या नजरासमोर आला तर मराठे तुला परवडणार नाहीत.
पाटील, काही लोकांना
जनतेला त्रास होईल असं कोणी आंदोलन करू नये असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात.
आणि मग कुठं करतो लोकांना त्रास होणार? आम्ही लोक नाही का? आम्ही लोक नाहीत का? तिघं राजे एकत्र या आणि परदेशी निर्णय घ्या. वेटीस धरू नका आम्हाला. अधिसूचना तुम्ही काढली, किती दिवस झाले? आज आहे ना चोवीस तारीख काढली, सोळा तारखेला तारीख संपली ना. काय होत नाही नऊ दिवसात, नऊ दिवसात काय होत नाही. कोणची छाननी करताय अशी? सहा लाखांची का काय किती आल्या आता, कोणची छाननी करताय अशी? तुम्ही काय व्यापारी आहेत काय? म्हणून त्याच्यातले लगेच तुम्हाला चालना लावूनच बाजूला काढायचे. मराठ्याच्या बाबतीत इतकं बारीक चालणी आहे का तुमच्याकडं?
काही लोकांना प्रतिबंधात्मक नोटीस काढल्या दिल्या, जे जे निवेदन द्यायला जाईल वेगवेगळ्या तालुक्यात, दुसऱ्या आपल्या जिल्ह्यात होते.
हा, तेही मला रात्री कळालंय, म्हणून आमची रात्री त्याच्यावरती सॉरी आम्ही आम्हाला ते रात्रीही कळालंय की प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात ज्या पोरांनी आमच्या रास्ता रोकोचे निवेदन दिलेत त्यांना नोटिसा दिल्यात. त्या नोटिसा स्वीकारल्या तरी काय हरकत नाही, काय होत नाही, कारण आपण काय आंदोलन दंगल फिंगल करणार नाही, जाळपोळ करणार काय होणार नाही. तुम्ही नुसता रास्ता रोको केलाय, मराठा बांधवांना जाहीर सांगतो, तुम्ही नुसता रास्ता रोको केलाय म्हणून जर गुन्हा दाखल केला ना, तुम्ही मला येऊन सांगा इथं.
कारण काही काही एस पी आणि पी एस आय जाणून बुजून शांततेत केलं तरी गुन्हे दाखल करायला लागलेत, हे सरकारला मागात पडणार आहे. हा, जर असं काही झालं ना, शांततेत रस्ता रोको करून तुम्ही जर गुन्हे दाखल केले ना, गृह मंत्रालयाचं ऐकून किंवा गृहमंत्र्याचं ऐकून तुम्हाला हे जड जाणार, शंभर टक्के जड जाणार आहे. आम्ही हटतच नाहीत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय. इकडे येऊन प्रश्न सोडायचा तर आम्हाला सलाईनवर जगायला लावलंय, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार चालवता काय?
अ, काल चंद्रकांत पाटील यांना तुम्ही आव्हान केलं होतं चर्चेचं, तुम्ही या आंतरवालीला, आम्ही चर्चा करायला तयार आहे. त्यानंतर तुम्हाला अ, त्यांच्या सरकारकडून म्हणावं किंवा त्यांच्या कुठल्या पी ए वगैरे यांच्याकडून काही संपर्क झालेला आहे का?
ते करणारच नाही, तिथूनच ते फक्त काड्या करणार आहेत. मीडियाचे बांधव बिचारे त्यांच्या माध्यमातूनच काड्या करणार आहेत. ते जनतेला न्याय द्यावा इच्छाच नाही, इच्छाच नाही आणि त्यांना तोंड बी नाही इकडे यायला. आले तरी आमच्याकडून स्वागतच आहे. आता त्यांनी परत काहीतरी अधिवेशन लावले, त्याच्यामुळे एकला ते येत नाहीत. आम्हाला माहिती आहे ते कसे पळवाट काढणार आहेत. पळवाट सांगणार आमचं सव्वीस पासून अधिवेशन आहे म्हणून आम्हाला येता नाही आलं. पण मराठीने ओळखलं तुम्ही मराठा विरोधी काम करायला लागलात, कारण तुम्हाला तेव्हा अधिवेशन नव्हतं. चौदा पंधरा दिवस झाले तर उपोषण सुरू आहे, सलांच्या माध्यमातून माणसं जागवायला लागलात, आम्हाला इकडे दम लागायला लागले, आमच्या छात्या दुखायला लागल्या तरी यायना तुम्ही. याचा अर्थ कळतोय ना तुमची भावना काय आहे ती. मराठा समाज एवढा येडा थोडा आहे. आम्ही बी आमच्या म्हाताऱ्या माणसाचं आंदोलन एक दिवस पुढे ढकलू, हा, पण तुम्ही बी बघूच आता. हा, तुमचे डाव तुम्ही कसे यशस्वी करतात ते बी बघायचं, आणि तुम्ही कसे मला हरायला निघालात आणि गुतवायला निघालात तेही मला बघायचं. तुम्हाला मला कैद करणार आहेत का अटक करणार आहेत, तुमचा कोणचाच डाव यशस्वी होऊ देत नाही मी, कोणचाच. हा, तुम्ही काळजीच करू नका. फक्त उद्या मराठा बांधवांनी बैठकीला यायचंच म्हणजे यायचंय, कारण अंतिम टप्प्यात आहे, शेवटच्या दणक्यात आरक्षणाचा विषय. सगळ्यांनी यायचं, आपल्याला उद्याचा निर्णय कंपल्सरी कायम बाहेर काढायचा. बैठका वेळोवेळी घ्यावाच लागतात, हे बार बार बैठका घेणं म्हणजे काय कदरून जाणं नाही, हे घ्यावाच लागतात म्हणजे निर्णय बदलता येत असतात एकामेकाला.
काय काय डाव आखले जात आहेत, काय काय कुठल्या कुठल्या दृष्टीने ही सगळी सरकारकडून चाचपणी आहे, काय तुमच्याकडे डाव?
उद्या बारा तारखेला सगळं सांगणार आहे, लिहूनच ठेवलंय काही काही ध्यानात राहत नाही यांनी इतके डाव आखले. आमदार पुढं काय घालतेत वीस वीस तीस तीस, एखाद्या रात्रीत निर्णय काय बदलत येत ते उद्या सगळं होईल. आता समाजाला माझ्या बोलवलंय, बार बार बैठका घेतल्याशिवाय पर्याय नसतो, त्यातून निर्णय निघत असतो. रोज घरासारखा विषय मायबाप मराठ्यांना आपला घरासारखा, रोज घरात बैठक नसती परंतु बैठकीसारखाच असतं. आज मी लग्नाला जातो तुम्ही शेतात जा, किंवा मी शेतात जातो तुम्ही लग्नाकडे जा, काही घरी थांबा, काही जण जनावराकडे जा, काही जण पाणी द्यायला जा. हे निर्णय आपल्याला घ्यावाच लागत असते. अचानक काही अडचण आली तर त्या दिवशी बदल बी करावा लागत असतो. म्हणून काही आंदोलनात बदलसुद्धा करावा लागतो. जे सरधोपट चलतू नुसता मागं बघत नाही पुढं बघत नाही, चिखले का काटे का काय, ते फसतो, ते आंदोलन यशस्वी होत नाही, ते अपयशी होतं. आणि आपण यश याच्यासाठी मिळवतो की आपण विचारपूर्वक पावलं टाकतो, पुढं काहीतरी हाई म्हणलं की आपण रस्ता बदलितो, म्हणून आपण यशस्वी होतो. एखाद्या नदीला मोठा पूर आलाय तरी धडकत जायचं का, वाहून गेलो पाहिजे आपणच, म्हणजे आपलं वाटलं आपणच करायचं का, त्याला वसरून द्यावं लागेल किंवा मग दुसऱ्या मार्गाने जावं लागणार आहे आपल्याला. आपलं जर ध्येय गाठायचं असलं तर त्यासाठी आपल्याला ध्येय गाठायचं आहे. फक्त आज रस्ता रोको आहे, आजचा रस्ता रोकोचं रूपांतर एकच्या नंतर धरणे आंदोलनात करायचं आहे आणि ते झालं की उद्या बारा ते एक वाजेपर्यंत तुम्ही आंतरवालीला यायचे. आपल्याला चर्चा करायची सविस्तर, काय काय डाव आखलेत यांनी, मला काय हरवायसाठी ठरवलंय, समाजासाठी काय डावळ यांनी टाकून ठेवलेत, हे तुम्हाला सांगायचंय मला. म्हणजे तुम्ही सावध राहणार आहेत पुढं आणि यांचा गेम पुरा फेल करणार आहेत मराठा समाज. मग त्यामुळे तुम्हाला यावं लागतं.
अशोक चव्हाण असं म्हणाले की तुम्ही सहकार्याची भूमिका घ्यावी आणि आंदोलन टाळावं.
आता पोहतो तुम्ही जनतेकडून बोलत होते, झाले का तिकडे गेले की लागले का दोन्ही कोणी टंबळ वाजायला? तुम्ही घेतलं कधी घुंगरू तोडलम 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 हातात दोन्ही कोण वाजत आहे ती, हां मध्ये त्याला नळ्या बांधलेल्या. अरे तुम्हाला काही कळत आहे का नाही समाज जात काही? तुम्ही काल पोत म्हणत होते सरकार असलंच हे ध्यान देत नसतं, आम्ही सोबत येत देतच नसतं. आता केलं का चालू? माकड घेतलं का हातात एक?
डमरू डमरू.
तुम्हाला सरकार आता अशोक चव्हाणांचा यांनी उल्लेख केला, त्यांनी बोलले म्हणून काल चंद्रकांत पाटील म्हणाले होते, तसंच जे तुम्हाला आवाहन करतायत की तुम्ही सबुरीनं घ्या, संयमानं घ्या, काहीतरी चर्चात्मक चर्चेतून तोडगा काढा वगैरे वगैरे, ते आवाहन करतायत. तसं तुम्ही एकदा तरी करणार आहात का सरकारला, मंत्र्यांना आवाहन, का केवळ हे डाव रडीचा डाव याच्यावरच तुम्ही पण अडून बसणार आहेत?
मला तर जीभत दुसरी भाषेची आली हो त्यांना सांगून सांगून. ती जर भेटत असते मी नटा खपा खपात बदलेली असते एका रात्री, दुसरी टाकली असते आणि या म्हणायला तर कटाळा आला बा मला. आमचे दार उघडेत, कोंडा कड्या सगळा मोडून गेलाय आमचं, कुणी येतं उघडीत, आमचं दार मोकळंच आहे चर्चेला.
नाही नाही, तुम्ही म्हणताय दारं उघडे आहेत, त्यांनी पण म्हणतात दारं उघडे आहेत, पण ते असं स- व्यक्तिशः अं, सांगतायत ना की बाबा सबुरीनं घ्या, संयमानं घ्या आणि काहीतरी चर्चेनं घ्या वगैरे. तसं तुम्ही सरकारला म्हणणार आहेत की बाबा या आज या, तुम्ही दारं उघडे आहेत हे सत नेहमी पहिल्या दिवसापासून म्हणताय, पण आता आज घडीला आज या चर्चेला चर्चा करूयात, चर्चेतून मार्ग काढूयात, डाव खेळण्यापेक्षा, असं काही म्हणणार आहेत का? तसं तसं तरी आव्हान सरकारला या आमच्या माध्यमातून तरी करा, तुमच्या माध्यमातून.
मी मी तर मी तसं म्हणणं म्हणजे माझा समाज मी हरवी नाही, आम्ही जनता आहेत. त्यांनी एक पाऊल मग सरकून जनतेत घुसायला पाहिजे. मायबापा हो काय पाहिजे रे, जबाबदारी त्यांच्यावर, खांद्यावर हात फिरायची, पाठीवर हात फिरायची जनतेच्या. जनताने कोणत्या दिवशी ऐकलं नाही त्यांचं. साडेसहा महिने होत आले आता त्यांचंच ऐकते जनता. मुख्यमंत्र्याचा मान सन्मान केलेला आम्ही प्रत्येक वेळेस शब्द वापरतो, देऊ शकते तर मुख्यमंत्री, बाकीच्यांनी त्यांना साथ द्यावी, त्यांना याला काय हरकत आहे? मनानं बोलवायला पाहिजे का जनतेने? बोलवायला कार्यक्रमाला पाहिजे, लग्नाला पाहिजे, इथं काही वरात असली तर तिथं पाहिजे. ढोलेबाजा आहे का मग मला थोडं अंग घालायचे, इथं आमंत्रण असतं. इथं जनता तुमची आहे, तिने तुम्हाला त्या राजगादीवर बसवलं. आजचा राजा तुम्ही आहेत, पण राजाला दयाच जर येणार नसली तर त्याला राजा नाही म्हणलं जात. जरा मागचे दाखले घेऊन बघा, वाचून बघा, राजा कोणाला म्हणलं जात? ज्याला दया आहे जनतेची त्याला. इथं जनता आक्रोश करायला लागली, रस्त्यावर उतरायला लागली. तुमच्या साध्या रागासाठी गुलाल नाही फेकला म्हणून, दहा टक्के घेतलं नाही म्हणून तुम्ही जनतेला वेठीस धरायला लागले. तुमचे दिवस जवळ आलेत, मग वेठीस धरणाराचा सुपडा साफ करील जनता तुमच्या राजकीय करिअरचा. वेठीस धरायला लागला तुम्ही जनतेला. आता दिवस कोणचे आहेत, काय आहेत, जनता आक्रोश करते आणि तुम्ही गुलाल नाही उधळला म्हणून द्या ना सगळ्या स्वारीची अंमलबजावणी. तुमच्या चौकून गुलाल पाडला पाहिजे, इतका टाकी देईन, हात पुरत नाही ते थोर गुलाल जाईन तुमच्या.
ओके.
ओके, चला धन्यवाद.